राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra Live News.
नगर परिषद तुमसर निवडणूक प्रभाग क्रमांक 6, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट कडून अश्विनी सुनील थोटे व योगेश मनोज सिडाम यांचे अर्ज दाखल. भंडारा जिल्ह्यातील तुमसर नगर परिषद निवडणुकीकरिता प्रभाग क्रमांक 6 मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाकडून माकडे नगर तुमसर येथील प्रसिद्ध समाजसेवक व राष्ट्रवादी तुमसर मोहाडी विधानसभा युवक अध्यक्ष सुनील थोटे यांची पत्नी अश्विनी सुनील थोटे व योगेश मनोज सिडाम यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. अर्ज दाखल करण्यापूर्वी सुनील थोटे यांचे राहते घरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणूक संपूर्ण प्रभाग क्रमांक 6चे भ्रमण करीत नगर परिषद कार्यालय तुमसर येथे अर्ज दाखल करण्याकरिता दाखल झाली. ह्या मिरवणुकीत उमेदवार अश्विनी सुनील थोटे, योगेश मनोज सिडाम, माजी नगराध्यक्ष अभिषेक कारेमोरे, राष्ट्रवादी तुमसर मोहाडी विधानसभा अध्यक्ष देवचंद ठाकरे, सुनील थोटे, कुणाल मेश्राम, समीर शेख, संदेश डुमरे, विनोद मंगलकर, निलेश डोंगरे, विनोद निमकर, गणेश धुर्वे, चंदू कांबळे, अर्चना डोंगरे, सुषमा पशिने, श्वेता निनावे, कल्पना सिडामे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटचे अनेक पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते सहित प्रभाग क्रमांक 6 मधील असंख्य महिला व पुरुष मंडळी उपस्थित होती.
आज तुमसर नगर परिषद निवडणूककरिता सौ अश्विनी थोटे व मनोज सिडाम यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्याकडून प्रभाग क्रमांक 6मध्ये यांनी नामांकन दाखल केलेलं आहे. जाणून घेऊया आपण काय म्हणतात यांच्याकडून. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपण आपल्या पत्नीसह इथं नामांकन दाखल करण्याकरिता आलेले आहात, काय सांगाल?
आम्ही आमचे देशाचे नेते आदरणीय प्रफुल्लजी पटेल साहेब, आमचे भंडारा गोंदिया जिल्ह्याचे नेते आदरणीय राजेंद्र जैन साहेब, भंडारा जिल्ह्याचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नानाभाऊ पंचबुधे आणि तुमसर मोहाडी विधानसभाचे आमचे आमदार साहेब राजूभाऊ कारेमोरे यांच्या माध्यमातून आज आम्ही प्रभाग क्रमांक 6 अ गटाचे उमेदवार योगेश मनोजजी सिडाम व माझी पत्नी ब गटाचे अश्विनी प्रवीण थोटे हे प्रभाग क्रमांक 6 म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही अर्ज दाखल करण्याकरिता इथं सर्व लोक आले आहोत.
कोणत्या मुद्द्यावर आपण हे निवडणूक लढवित आहात?
मागील 9 वर्षापासून प्रभाग क्रमांक 6मध्ये जे काँग्रेसचे नगरसेवक होते, एक भारतीय जनता पक्षाचे महिला नगरसेविका होते आणि तुमसर शहराच्या विकासासाठी भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष होते आणि हे सर्व आमच्या प्रभागाचे भार असून आमच्या प्रभागामध्ये कोणत्याही प्रकाराच्या विकास कामे झालेले नाही. मागे 3.5 वर्षापासून नगर परिषद तुमसरमध्ये प्रशासक राज चालत आहे. या राजमध्ये आमच्याकडे प्रभागातील अनेक लोकांचे अनेक मुद्द्यावर असे समस्या आमच्याकडे आल्या होत्या. सर्वात मोठी समस्या तुमसर शहराची तो आहे गांधी सागर आणि तो आहे प्रभाग क्रमांक 6मध्ये. तो प्रभाग क्रमांक 6मध्ये संपूर्ण अर्धा काही SC समाजाचे तिथं एरिया आहे, तो तेली समाजाचा एरिया आहे आणि त्या तलावाच्या कारण त्याच्या भोवताल जे लोक राहतात, सर्व प्रभागाच्या चारही साईडला गांधी सागर असल्यामुळे त्या तलावामध्ये एवढी घाण आहे त्या तिथच्या लोकांच्या राहणं मुश्किल झालेलं आहे. मागे आम्ही असे अनेक प्रदीपभाऊ अध्यक्ष होते, नगर अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे, त्यावेळेस पण आम्ही त्यांच्यावर अनेकदा मोर्चे आणले गांधीसागर तलावासाठी. त्या तलावाचे स्वच्छीकरण करा. जे आमचे नेते प्रफुल्लजी पटेल साहेब यांनी करोडो रुपये गांधीसागर तलाव साफ करण्यासाठी आणि तिथच्या विकास कामासाठी गार्डन बनवून दिले. ते सर्व गार्डन आणि गांधी सागरच्या तलाव पूर्व या भारतीय जनता पक्षवाल्यांनी निष्कष्ट केला. त्याकरिता आज आम्ही सर्व प्रभागातील लोक व आम्ही एक निष्ठाने इथं फॉर्म भरायला आलो. आम्ही फक्त आव्हान केला होता त्या आपल्या प्रभागातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 2 उमेदवार फॉर्म भरायला जात आहेत. आमच्यावर तुम्ही जर प्रेम करत असाल तर सर्व निष्पष्टप्रमाणे आमच्यासोबत उभे राहा. आज आमच्यासोबत जे पण लोक आले ते निष्ठपणाने आले. कोणीही आमच्याकडे असे पैसेवाले आम्ही घेऊन आलेले नाही. सर्व प्रभागातले लोक आहे, प्रभागातले बाहेर आम्ही कोणालाच आणलेला नाही आहे. जर आम्हाला सर्व प्रभागातील लोकांनी आता निवडून दिले आणि विकास करायचा मौका दिला तर सर्वप्रथम आम्ही गांधी सागर जो आहे या तुमसर शहरामध्ये ऐतिहासिक तलाव काही काळापासून आहे. आपण जिथं बाहेर जातो काही बोटिंग राहते, आपण बाहेर जगात पाहतो तर बोटिंगच्या राहते, त्यात सफाई राहते, चौपाटी राहते. हे सर्व काम करण्याचा आपण प्रयत्न करू जर आपल्याला प्रभाग क्रमांक 6च्या लोकांनी मोका दिला तर.
अमृतलाल चरडे, विदर्भ प्रतिनिधी, Maharashtra live news, Tumsar.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.